वारी म्हणजे चाल आणि चाल म्हणजे विश्वास. दरवर्षी लाखो पाय चालतात पंढरपूरच्या दिशेने. हातात भगवा, डोक्यावर टोपी, ओठांवर रामकृष्ण हरीचा गजर. पण खरं सांगू का, या वारीतून फक्त विठोबा भेटत नाही, तर जीवनाचा खरं तत्वज्ञान सुद्धा भेटतं. आज मी तुमच्यासोबत वारीतून शिकण्याचे 3 धडे शेअर करणार आहे, जे तुमच्या आयुष्यात खरंच वळण देतील. समर्पण आणि संयम. वारीला निघताना कोणाला काही कमी नसते. नव्हतं काही ठरलेलं, कुठं थांबायचं, काय खायचं, किती चालायचं, पण तरीसुद्धा लाखो वारकरी चालतात. त्यांच्या चेहऱ्यावर ना थकवा ना तक्रार, फक्त समर्पण. आजच्या जगात आपण एक ट्रॅफिक सिग्नलला 2 मिनटं थांबलो तरी वैतागतो, आणि तिथं हे वारकरी 21 दिवस, 30 दिवस पाऊस, ऊन, चिखल सगळं सहन करत चालतात. का? फक्त एका विश्वासावर. विठोबा आहे, पावलोपावली साथ देतोय. आपण आपलं आयुष्य व्यवस्थित जगायचं असेल तर आपण सुद्धा समर्पण आणि संयम आलाच पाहिजे. कामामध्ये अडथळे आले तरी, नाते तुटले तरी, लोक हसले तरी आपल्या वारीसारखं स्थैर्य असलं पाहिजे. सामूहिक शक्ती आणि प्रेम. वारी ही मीची गोष्ट नाही, ती आपणची गोष्ट आहे. कोण आले, कुठून आले, श्रीमंत की गरीब, शिक्षित का अशिक्षित, या वारीत ते विचारायला लागत नाही. सगळे एकाच रांगेत चालतात, सगळे एकाच मातीत झोपतात, सगळे एकाच विठोबाला ओळखतात. वारी आपल्याला शिकवते की माणूसपण हाच खरा धर्म आहे. आज आपल्या समाजात भिंती वाढत चालल्या आहेत, धर्माच्या, जातीच्या, पैशाच्या. पण वारी त्या सगळ्या भिंती पायाखाली तुडवते आणि आपल्याला सांगते, साथीने चाललाल की देव आपोआप भेटतो. तुमच्या आयुष्यातील यश हवं असेल तर एकटे पळू नका, सगळ्यांना सोबत घेऊन चाला. शुद्ध श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा. वारी म्हणजे काय? एक भयंकर कठीण तपस्या. साधं वाटतं, पण वारी म्हणजे परीक्षा असते श्रद्धेची. पावसात भिजत, पाय सुजले असतात, भुकलेल्या पोटीत चालतो. हजारो लोक एकाच वाक्यात म्हणतात, माऊली माऊली माऊली. हे काय आहे? ही आहे शुद्ध श्रद्धा. गॅरंटी नाही, तिथं फक्त शुद्ध श्रद्धा असते. आज आपल्या आयुष्यात किती लोकांना नकार देतात, किती वेळा अपयश येतं, किती वेळा आपण थकून जातो. पण वारी आपल्याला शिकवते, जेव्हा वाट ठरवते तेव्हा माऊली समोर चालत असते. जोपर्यंत आपण चालत राहतो तोपर्यंत विठोबा मागे नाही, समोर असतो. वारीतून आपण काय शिकलो? समर्पण, प्रेम आणि श्रद्धा ह्या 3 शस्त्र हातात असतील तर या जगात कोणी आपल्याला हरवू शकत नाही. विठोबा फक्त मंदिरात नाही, तो त्या प्रत्येक पावलात आहे जो पाऊल न थांबता चालत राहतो. पांडुरंग पांडुरंग. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा YD टॉकला.